जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, काल ठाणे शहराची मेरिट लागली आणि भरपूर जे आपण अंदाजित मेरिट सांगितली होती, मी सांगितलं होतं माझ्या व्हिडिओमध्ये की ओपन कास्टची जास्तीत जास्त एक्केचाळीस ते त्रेचाळीस पर्यंत जाणार आणि एक्केचाळीस कट ऑफ लागलेला आहे. काय असतं मित्रांनो, हे शेवटी अनुभवाचे बोल असतात. एक अंदाजित आपण सांगत असतो आणि त्याच्यामध्ये थोडाफार फरक होतोच, परंतु काही काही वेळा अंदाज बरोबर पण येतो. आणि मुंबईला सुद्धा कट ऑफ या संदर्भात मी बनवलेला आहे याच्या अगोदर, किंवा अजून एकदा मुलांसाठी मी ते करणारच आहे. बघा, सध्याची मुंबईची परिस्थिती काय आहे. मुलींचं ग्राउंड चालू आहे, मुलांचं सुद्धा चालू आहे. आणि परिस्थिती आता बघा, मागे जे दोन चार दिवसापूर्वी जी काही परिस्थिती होती ग्राउंडची, ती अतिशय वाईट परिस्थिती होती. म्हणजे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत मुलांना बसून ठेवत होते. आता पण तीच कंडिशन आहे. जवळपास जर तुम्ही ज्या बॅचला जातायत त्या बॅचला गेल्यानंतर तुम्हाला जास्त वेळ लागतोय, तिथं दिवसभर लागतोय. सकाळ गेलेला विद्यार्थी संध्याकाळी बाहेर पडतोय, अशा विविध प्रकारचे ते चालू आहे. आणि लक्षात ठेवा, तुम्ही जर एकदा ग्राउंडमध्ये आतमध्ये गेलात तर ग्राउंडमध्ये जाताना तुम्हाला तुमचे महत्वाचे काय काय सांगितलं त्यांनी, आधार कार्ड आणि हॉल तिकीट सोबत पाच सहा फोटो एवढं तुम्हाला घेऊन जायचंय. सोबत मित्रांनो दिवसभर पुरेल अशा पद्धतीने पाणी आणि शक्यतो पाणी पिताना इलेक्ट्रिक पावडर टाकलेला पाणीचा वापर करा, जेणेकरून तुमची एनर्जी टिकून राहील. हा एक महत्वाचा पॉईंट आहे. आणि दुसरी गोष्ट, जास्तीत जास्त फ्रुट्स हे घेऊन जा, जेणेकरून अंदाज बघून तासभर अगोदर, दोन तास अगोदर दिवसभर थोडं थोडं खात राहिलं तर तुमची एनर्जी टिकून राहते. आणि मित्रांनो, काही असेल जास्त लोड घेऊ नका. आता काही मुलींच, काल परवा पण मला एका मुलीचा फोन आला होता, सर माझी प्रॅक्टिस खूप चांगली होती, अतिशय चांगली प्रॅक्टिस होती, तरी सुद्धा मला ग्राउंडला मार्क कमी आले, दिवसभर बसून ठेवतात आणि डायरेक्ट पळायला लावतात अचानक, त्यामुळे पाय खुलत नाहीत किंवा परफॉर्मन्स चांगलं होत नाही. बघा, पोलीस भरतीची परिस्थिती ही अशीच असते. जवळपास तुम्हाला दिवसभर बसून ठेवलं जातं, त्याच्यानंतर अचानक तुमचं ग्राउंड पण सुरू केले जातात. त्यासाठी तुम्हाला तयार राहायचं आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही ग्राउंड व्यवस्थित बसला पाहिजे या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. मी मुलांना पहिलेपासून सांगतो, कधी पण ॲडव्हान्स लेवलपर्यंत प्रॅक्टिस करून ठेवा, जेणेकरून कितीही वेळ लागला किंवा जास्त वेळ जर तुम्हाला ग्राउंडवरती थांबवलं तरी सुद्धा तुमची एनर्जी टिकून राहायला पाहिजे. आणि मित्रांनो, जर समजा एखाद्या विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थिनीला ग्राउंडमध्ये जर मार्क कमी आले तर जास्त टेन्शन घेऊ नका. आणि दुसरी गोष्ट, सर्व पालक वर्गांना खास माझी विनंती असणार आहे, आपला पाल्य हा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय, भरती होण्यासाठी अभ्यास करतोय, ग्राउंड करतोय, पण काही कारणास्तव तिकडचा वातावरणामुळे म्हणा किंवा अचानक घेतलेले डिसिजन याच्यामुळे म्हणा किंवा कधी कधी काय होतंय, जिथं पन्नास पोरं पळायला पाहिजे तिथं दोनशे मुलं अडीचशे मुलं सोडण्याचं प्रमाण पण होतोय. तर काय काही वेळा दीडशे सुद्धा मुलं सोडतायत, काही वेळा शंभर पण सोडतायत, पण काही काही वेळा सिच्युएशन नुसार ते दोनशे अडीचशे सुद्धा मुलं सोडतायत. तर अशा सर्व परिस्थितीमध्ये मुलांना मार्क कमी येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि जर मार्क कमी आले तर कृपया त्यांना सहानुभूती द्या की बाळा ठीक आहे, हरकत नाही, या वर्षी आपण नाही जिंकलो किंवा या वर्षी आपलं सिलेक्शन नाही झालं तर पुढच्या वर्षी शंभर टक्के सिलेक्शन होईल किंवा पुढच्या वर्षासाठी आपण प्लॅ प्रयत्न करूया. आणि दुसरी जी भरती आहे मित्रांनो ती काय लांब नाहीये, त्या संदर्भात सुद्धा परिपत्रक निघालेले आहेत. येत्या सप्टेंबरमध्ये परत नऊ हजार पदांची भरती होणार आहे. यावेळेस तुम्ही पूर्ण प्रयत्न करून बघा. इन केस नाही तुमचं सिलेक्शन झालं तर मी सांगितलंय की हजारो मार्ग आहेत की ज्या मार्गातून तुम्ही चांगले पैसे कमवू शकतात किंवा सुटे होऊ शकतात. पण घरच्यांना पण अशा परिस्थितीमध्ये जर एखाद्यावरती एकदम डिप्रेशन मध्ये आपला पाल्य जात असेल तर त्याला सहानुभूती देऊन त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. लक्षात ठेवा, जर एखादी वेळेस एखादी व्यक्ती हारला आणि जर त्याच्या पाठीमागे एखादा व्यक्ती जर खंबीरपणे उभा असेल तर त्याला परत प्रोत्साहन भेटते आणि तो पुढच्या वेळेस नक्की जिंकून दाखवेल. त्यामुळे त्याचा मनाचं खच्चीकरण न करता त्याला सहानुभूती द्या, त्याच्या पाठीवर हात थोपटा, बेटा हरकत नाही, यावेळेस तू चांगला प्रयत्न केलास, पुढच्या वेळेस आणखी आपण बेटर करू, काही प्रॉब्लेम नाहीये. लक्षात ठेवा, काही गोष्टी सहजासहजी मिळत नाही, त्यासाठी झगडावं लागतं, त्यासाठी अथंग प्रयत्न करावे लागतात. पण काही काही वेळेस नशिबाने सुद्धा आपल्याला दगा दिलेले असतात. आता एक्झाम्पल साठी जर तुम्हाला मी सांगितलं, विनेश फोगाट यांचं सुद्धा तुम्ही आताच बघितलं, ज्या मुलीने तीन मॅचा लगातार जिंकल्या आणि आता गोल्ड मेडल घेणारच अशी परिस्थिती निर्माण झाली होती, पण अचानक तिचा वजन वाढला, वाढून वाढून किती वाजला, शंभर ग्रॅम जास्त भरलं आणि ती फायनल मधून अपात्र ठरली. आता तुम्ही विचार करा, जिने तीन मॅच सलग जिंकल्या, आपलं वजन कमी करण्यासाठी रात्रभर प्रयत्न करत होती, एक्सरसाइज करत होती, रनिंग करत होती, रस्सी उडी घेत होती, रात्रभर दिवसभर काही खाल्लं नाही किंवा कमीत कमी माझं वेट कमी व्हायला पाहिजे म्हणून, तरी सुद्धा झाला नाही आणि शेवटी नशिबाने दगा दिला आणि तिला फायनल मधून माघारी घ्यावी लागली. म्हणजे कधी कधी म्हणतो ना आपण, नशीब एवढं पण डेंजरस काम करून जातो की हातात आलेली गोष्ट किंवा तोंडात आलेला घास सुद्धा माघारी जातो, अशी कंडिशन होऊन जाते. त्यामुळे मित्रांनो कधी कधी काही गोष्टी नशिबावरच सोडून द्यायचा आणि पाल्यांनी अजिबात अशा व्यक्तींच्या पाठीमागे हात ठेवा आणि सांगा आम्ही तुझ्या सोबत आहोत, काळजी करू नको बाळा, पुढच्या वेळेस नक्की होशील. आणि मित्रांनो तुम्ही सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, एकदा अपयश आलं म्हणजे सर्वच काही संपलं असं नाहीये. पुन्हा जोमाने उठायचंय, पुन्हा लढायचंय आपल्याला, ही गोष्ट लक्षात ठेवा. अजून काय तुमचं सर्वस्व पोलीस नाही झाले म्हणजे काय सर्वस्व संपलं असं नाहीये. अजून लाईफ खूप काही करायचं आपल्याला, खूप काही नवीन ऑफर येतील तुम्हाला. त्यामुळे जास्त लोड घेऊ नका, मेहनत करत राहा, सातत्य करत राहा, जे होईल ते होईल. आणि पालकांनी सुद्धा अशा मुलांना सहानुभूती द्या, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल ना, जास्तीत जास्त आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.